घुग्घुस येथील निलजई बेलोरा परिसरात जि.आर.एन. कंपनी सुरू असून या कंपनीत परिसरातील तरुण बेरोजगारांना आणि स्थानिक लोकांना नोकरीत सामावून घेण्यासाठी भाकप नेते मोरेश्वर कुंटलवार व रवी गोरे यांच्या नेतृत्वात शेकडो बेरोजगार युवकांनी कंपनीसमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. परिसरातील वेकोलीने शेत्या अधिग्रहण केल्याने युवकांना काम नाही, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे व शेतीवर काम करणारे शेतमजुरांच्या हाताला कामसुद्धा नाही. त्यामुळे स्थानिक गरजू युवकांना रोजगार देणे ही कंपनीची सामाजिक आणि कायदेशीर जबाबदारी आहे. याची जाणीव भाकपने कंपनीस अनेक वेळा करून दिली, परंतु कंपनी कोणतेही म्हणणे ऐकून घेण्यास तयार नाही. म्हणून परिसरातील सर्व बेरोजगार युवक भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वात आंदोलनास त्यांनी सुरुवात केली आहे.
राजकीय प्रादुर्भाव एच ओ कॉन्ट्रॅक्टमध्ये रोजगार दे देण्यात यावा याचाच राजकीय प्रा प्रादुर्भाव भाव वाढलेला आहे. आणखी यातून खऱ्या अर्थाने शेतमजूर विस्थापित झालेला आहे, हा निग्लेक्टेड आहे. R F C T L R act जर तुम्ही घेतला तर R F C T L R ॲक्टमध्ये शेत शेतमजूर हा विस्थापित होतो याची डेफिनेशन क्लिअर कट आहे. परंतु डब्ल्यू एस एल देखील या गोष्टीकडे दुर्लक्ष करते. याच्या कोणत्याही कॉन्ट्रॅक्ट अटीमध्ये स्थानिक रोजगार म्हणून विस्थापित झालेला पॅप हा ज्याला कोणाला रोजगार कोणताही रोजगार देण्यात आलेला नाही, कायम स्वरूपाचा असो किंवा याला जमिनीचा मुआवजा देण्यात आले आलेला नाही, ज्याच्याकडे जमीन नव्हती या याच्याबद्दल बोलण्यात आलेलं नाही. म्हणून आमची सरसकट माग मागणी आहे, एच ओ कॉन्ट्रॅक्ट जेवढे केवढे डब्ल्यू एस एलमध्ये लाग लाग लागतील एच.